आणि त्यासाठी पोळी ठेवली ने समोसा ठेवला, हे खाऊन घेजो. यानं जर खाल्लं नाही तर तू येजो न हे यायचं खाऊन घेजो. ये, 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 लु, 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 लु. हे पिल्लू पोळी खाऊ नाही राहिलं आणि समोसाही खाऊ नाही राहिलं काय. आणि इथं येऊन तर गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका या नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, विषय असा आहे की खूप दिवस झाले आपले व्हिडिओ येत नाही आहे काही कामानिमित्त. तर आता आपले रेग्युलर काहीतरी व्लॉग व्हिडिओ येणार आहे आणि आता मी सुरुवात करणार आहे. सांभाळून घ्या, नवीन यूट्यूबर आहे, ही आपली सुरुवात आहे आणि प्रयत्न करणार आहे तुम्हाला हसवण्याचा आणि तुम्हाला वेगवेगळ्या ठिकाण एक्सप्लोअर करण्याचा. खेड्यातला माणूस आहे, गरिबाचं लेकरू आहे. माझ्या आजूबाजूला पूर्ण जंगली एरिया आहे, तुम्ही पाहू शकता. ही आपली गाडी स्प्लेंडर प्लस.
ॲक्टिंग आहे.
आणि हा आपला खरबडलेला डांबर रोड. तर आज आपण जाणार आहे ह्या साईडला, म्हणजेच इकडं. तर आपण कायले जाणार आहे ते तुम्हाला सांगतो. आणि ह्या इकडं रोई उभी आहे, ते तुम्हाला दिसलेच असन. आता जंगलात काहीच नाही आहे खायले त्या कारणानं. आणि त्या तिकडे एक उभा आहे, काहीच खाले नाही ते त्या कारणानं इकडे तिकडे फिरते बिचारे. तर असो, तर आपल्या गाडीच्या डिक्कीत आहे समोसे, हे काही समोसे आणि पोळ्या आपण घेतलेले आहे. आपल्या घरचे कुत्रेचे पिल्ले इकडं समोर आहे, तर तेले टाकासाठी. तर चला, बाकी पाहू. तर आता आपण आपली बाईक काढून निघणार आहे आपल्या डेस्टिनेशनवर. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ पाहत राहा, पूर्ण व्हिडिओ पहा, खतरनाक व्हिडिओ होणार आहे. तर चला. तर वावरात विहिरीचं काम चालू आहे.
तर मित्रांनो, आता आपण इथं पोचलेलो आहे. आपण गाडी लावली आणि इथं आपल्या घरचे सहा कुत्र्याचे पिल्ले होते. त्यापैकी एक तिथं दिसत आहे झोपलेलं आणि दुसरं ह्या इथं दिसत आहे हापशीपाशी आणि चार राहिले. आणि चार कुठं आहेत त्याचा काही पत्ता नाही, ते पहिले शोधतो मी आणि मग पाहतो. या ठिकाणचं दृश्य बघा किती सुंदर आहे. एक मस्तपैकी चिचेचं झाड आहे, थंडीगार सावली राहते तिथं. आणि अशा प्रकारचा हा टिनाचा शेड टाकलेला आहे आणि हे मंदिर आहे, तिथं बसण्यासाठी सुद्धा बाकड्याची व्यवस्था केलेली आहे. आणि हे श्री मारुती देवस्थान तुम्ही पाहू शकता, सुंदर असं मंदिर आहे. 24 तास इथं सावली असते आणि इथं आपल्या एक कुत्रेसुद्धा मस्तपैकी बसून राहते आणि इथं काही नाही काही कार्यक्रम चालूच राहते. आणि या ठिकाणी पाहू शकता छोटंसं वडाचं झाड आहे आणि ही एक हापशी, 24 तास या हापशीला पाणी असते लोकांना पिण्यासाठी आणि जनावरांना सुद्धा पिण्यासाठी. आणि ते एक वडाचं झाड, चिचीचं झाड आहे सॉरी. आणि इथं आपली एक गाडी उभी आहे, बाईक. लु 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 लु. समोसे आपण आता काढलेले आहे आणि या कुत्र्यांना टाकणार आहे, पण बाकीचे आपल्याला दिसत नाही. एक तर झोपलेले येऊ नाही राहिले, हे एक आलं आहे. ये ये ये, लु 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 लु. हो, एक आणखी तिकडून येत आहे, दिसत आहे. ते मस्त शांतपणे बसलं. लु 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 लु. अरे कुत्रं आहे तिथे, एक कुत्रं सुद्धा आलं. ये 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 ये, लु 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 लु. खाते का खात नाही. आणखी तीन पिले आहे, ते दिसून नाही राहिले. ये लु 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 लु. त्याच्या जवळ नेऊन टाकलं का? अरे खा ना बाबा. बहुतेक याले समोसे आवडत नाही म्हणून खात नाही आहे वाटते. तोंडात घेऊन चालला आहे. मस्त खाऊ राहिले पिले. हे खाऊ राहिलं, हे खाऊ राहिलं.
आता बस कर रे बा, तेलकट खाऊन काय बिमार पाडतं काय, असं कुत्रं म्हणत होतं. आणि दुसरं मस्त शांततेनं खात होतं. आणि ह्या इकडचं पा,
ये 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 ये, लु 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 लु.
आणखी कोणी येते काय म्हणून मी आवाज देत होतो. आणि दुसरे कुत्रे तर आले नाही, पण यांचं खाऊन झाल्यानंतर हेच कुत्रे परत वापस आले आणि आणखी आम्हाला एक एक समोसा दे रे दादा म्हणून येऊन बसले. मी त्यांना आणखी समोसे आणि पोळ्या टाकल्या. दोघं भांडणं करू राहिले. ते तुझ्या आई तिथं ठेवलं, ते नाही खाऊ राहिलं तू. हे समोरचं पिल्लू समोसा खात नाही, याच्यासाठी मी काही पोळ्या घेतल्या, पोळ्या टाकतो. ये लु लु लु. हे पिल्लू पोळी खाऊ नाही राहिलं आणि समोसाही खाऊ नाही राहिलं. काय झालं याले काय माहीत. तब्येत बरोबर नाही की पोट भरलं असन. पोट भरल्यासारखं टमटम दिसू राहिलं. मग पोळी खाजो. इथं त्यासाठी एक पोळी ठेवली, अजून एक हे ठेवतो. दोन पोळ्या ठेवल्या, एक समोसा ठेवला. आणि इथं येऊन मस्तपैकी हे पाणी पिते. आणि त्यासाठी पोळी ठेवली नाही, समोसा ठेवला, हे खाऊन घेजो. यानं जर खाल्लं नाही तर तू येजो न हे यायचं खाऊन घेजो. आता खायचं असन तर आता खाय, काही विषय नाही. याले भूक नसन तर. चला, बाकी मोठं कुत्रं आहे, ते काय खाते काय माहीत. तीन पिलाचा तर काही पत्ता नाही, हे कुठं आहेत. यालेच टाका लागन. हे ये, ये, ये. याचे पोट भरले आहे यार. खाणं हे. तो समोसा काय त्याचा, त्यानं खाल्ला नाही तर. तर मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण आपल्या घरचे काही उरलेले समोसे, पोळ्या वगैरे ह्या कुत्र्यांच्या पिल्यासाठी आणलेल्या होत्या. त्यापैकी सहा पिल्यापैकी तीन पिले आणि एक कुत्रं इथं दिसलं मोठं. तर काही पिल्यानं खाल्लं, एक ते तिथं हापशीजवळ बसून आहे, त्या पिल्यानं काही खाल्लं नाही, त्याचं पोट भरलं असन असं मला वाटते. तरी त्याच्यासाठी ठेवलं. त्याला म्हटलं का बा तू नंतर भूक लागल्यावर खाऊन घेजो. एक समोसा ठेवला आणि काही पोळ्या ठेवल्या. आणखी मी दोन तीन समोसे टाकून ठेवतो इथं आणि पोळ्या भरपूर आणल्या मी, त्या टाकून ठेवतो. याले भूक लागली तेव्हा हे खाया. दोन मस्तपैकी इथं झोपलेले आहे, एक हापशीपाशी आहे आणि एक कुत्रा आता हापशीजवळ पाणी प्यायला गेलेलं आहे. त्या वडाच्या झाडापाशी हापशी आहे. ठीक आहे, तर आजचा व्हिडिओ असा आहे आणि ह्या कुत्र्यासाठी तरी व्हिडिओला लाईक करा, मस्तपैकी एक कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमच्यासाठी मी आता याच्यानंतर चांगले चांगले व्हिडिओ घेऊन येत जाईन, तुम्हाला जर पाहिजे असेल तर. आणि तुम्हाला कशा प्रकारचे व्हिडिओ पाहिजेत हे जर मला सांगितलं तर मी तशा प्रकारचे बनवायचा प्रयत्न करतो. ठीक आहे, धन्यवाद, बाय. आणि आजच्या व्हिडिओत इथंच थांबतो.
आपण ही विहीर पाहू आता. बांधकाम मस्त आहे, गोल गोल बांधकाम आहे, जाड बांधकाम.
विहिरीचं बांधकाम मस्त आहे, आपण पाहिलं. आणि आतमध्ये पाहू शकता, काहीच पाणी नाही आहे, म्हणजे आणखी पाणी लागायचं आहे. बांधकाम झालेलं आहे, योजनेतून भेटलेली ही विहीर आहे. उन्हाळा लागला की शेतकरी आपल्या शेताचे धुरे अशा प्रकारे पूर्णपणे जाळत असतात, कारण त्या धुऱ्यावर असलेले काटे, कचरा सर्व जळून जातो आणि शेतं मोकळी होतात. तुम्ही पाहू शकता, शेतात आता काहीही नाही आहे, पूर्ण कोरे करकरीत शेत आहे. तर मित्रांनो, आत्ता आलो आपण आपल्या वावरात स्वतःच्या. तर वावरात काही असो नसो, वावरात चक्कर मारा लागते. तुम्ही पाहू शकता, इकडं काहीच नाही, कोरडं खट आहे, पूर्ण वाळलेलं आहे. आपलं सोलर पूर्ण वाळलेलं आहे. आणि तिकडं दूर दूरपर्यंत पहा, तिकडं दूर दूरपर्यंत पूर्ण कोरडवाहू जमीन आहे. तिकडे दूर दूरपर्यंत कोरडवाहू जमीन आहे. आणि ह्या इकडं तुम्हाला दिसत असेल, तिकडे थोडंसं हिरवं हिरवं दिसते, तेवढाच भाग फक्त ओलिताचा आहे, हिरवा आहे, कारण त्याच्याजवळ पाण्याची सोय आहे. ते मोठे माणसं, आमच्याजवळ काहीच नाही, तर आमचं असं काम आहे. ही आपली विहीर, विहिरीत पा पाणी, मोबाईल पडन माया तसा. तर एवढं पाणी आहे आपल्या विहिरीत, चिमण्याले प्यापुरतं, जास्त तर काही आहे नाही. आणि हे कोणतं गवत होय, याचं नाव आता तुम्हीच सांगा. हे येले असे असे फुलं लागते, गांजा होय का काय होय काय माहीत.